पस्तीस लाख चार हजार सीजर आए कॅश आणि चौदा लाख अठ्ठ्याहत्तर हजार किमतीच्या हातबट्टी आणि अठ्ठावन्न हजार किमतीचे जे रसायन आहे ते नाश केलेले आहे ते हातबट्टी गुन्हे दाखल करून जप्त करण्यात आलेले आहेत या दरम्यान एक एन डी पी एस केस पण दाखल झालेला आहे ऑल आउट ऑपरेशन्स दरम्यान चार कोयता सत्तूर तलवार वगैरे जे जप्त केलेले आहे त्याच्या टोटल किमती आहे आ, एक लाख आणि आता कोड ऑफ कंडक्ट नुसार चौदा केस दाखल केलेले आहेत ते प्रॉमिनेंटली कोड व्हायोलेशन जे आहेत बॅनर विना परवानगी लावलेले आहे किंवा जे वाहनावर गोंगे लावून प्रचार जे करतात ते नियम पाळले नाही तशा केसेस आहेत दोन केस विशेषतः एक आहे आपलं मतदारांना ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न करण्याबद्दल काल रात्री गुन्हे दाखल केलेले आहेत के डी सीला आणि विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये एक केस आहे जे एका समाजाबद्दल काही आक्षेपाई कमेंट केलं होतं पोस्ट केलं होतं त्याच्यात दोन व्यतिरिक्त बाकी केसेस सर्व कोड व्हायोलेशनच्या केसेस आहेत त्याचा पण तपास आता चालू आहे